हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Sonu fashion designer. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या अनंत आयुष्यास खूप सारं प्रेम आणि भरभराटी मिळो. सोनू फॅशन चॅनलतर्फे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. चला तर मैत्रिणींनो, आज आपण डबल फोल्ड केला आहे, तर यावरती मी अस्तर घेतलेला आहे, डबल फोल्ड केला आहे आणि त्यानंतर आपण जी पेपर कटिंग आहे ती बघणार आहोत. तर खूप प्रॉब्लेम येतात ताईंना की पेपर कटिंग कशी अटॅच ठेवायची, कशी कट करायची, पार्ट कसे टाकायचे. त्यामुळं हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी आहे. आवडला तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण आता इथं बॅक पार्टचे मार्किंग केले आहे. त्यानंतर आपण साईड जो क्रॉस पट्टी लागते तिचं पण मार्किंग केले, त्यानंतर साईड पार्ट ठेवून घेतला आहे. तर या पद्धतीने तुम्ही साईड पार्टला मार्किंग अशा प्रकारे तुम्ही अस्तरवरती अगोदर पेपर कटिंग ठेवायचे आहे आणि या पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्यायचे आहे. बघा, तर एक हात आपण त्या पेपर कटिंगवर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपण चॉकने मार्किंग करून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण पेपर कटिंग अस्तरवर ॲडजस्ट करायचे आहे. बंद बाजूकडून बॅक पार्ट घेतलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर साईड क्रॉस पट्टी, त्यानंतर साईड पार्ट आता आपण कटोरी ठेवणार आहे. या पद्धतीने तुम्ही कोणताही पार्ट कट करायचा असेल तर या पद्धतीनेच तुम्ही पेपर कटिंग ठेवायचे आहे. कोणत्याही साईजचा असो किंवा कसं आहे, तुम्ही जर अशी जर ॲडजस्टमेंट केली तर तुम्हाला ब्लाऊज पूर्ण तुमचा साधा ब्लाऊज पीस असेल तरी तर तुम्ही पेपर कटिंग अशीच चॉकने मार्किंग करून घ्यायची, या पद्धतीने ॲडजस्ट करायची आहे. त्यामुळं आपली जी पेपर जो कपडा आहे तो व्यवस्थित पुरतो. आणि त्यानंतर आपण बाही आहे ती पण ठेवून मार्किंग करायची आहे. बघा, हे चार पार्ट झाले आहे, आता पाचवा पार्ट आपल्याला ठेवून मार्किंग या पद्धतीने तुम्ही जर कोणत्याही साईजची जर पेपर कटिंग ठेवून जर अस्तरवर कटिंग केली तर कुठेही तुम्हाला कपडा वगैरे कमी पडणार नाही. कमीत कमीत कपड्यात तुमचे किती साईज असेल तर तुमचा व्यवस्थित कपडा पुरतो. अशा प्रकारे तुम्ही पेपर कटिंग ॲडजस्ट करायचे आहे. तर एवढं तुम्हाला समजलं असेल, डबल फोल्ड केलेला आहे. त्यानंतर बॅक पार्ट, क्रॉस पट्टी, साईड पार्ट, कटोरी आणि बाही आपली कटिंग केली आहे. त्यानंतर आपण कटिंग करून घेणार, जेवढे मार्किंग केले आहेत तेवढे पार्ट आपण कटिंग करून घेणार आहोत. बघा, त्यानंतर पार्ट कट करून झाल्यानंतर या ब्लाऊजची तुम्हाला शिलाई पण दाखवली जाईल कशी करायची. खूप कमी वेळात तुम्हाला मी ब्लाऊज स्टिच करून दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेपर कटिंग कशी अस्तरवर ठेवायची आणि अस्तरवर जी कटिंग केली आहे ती मेन पार्टवर ठेवून कटिंग कशी करायची, पार्ट कसे व्यवस्थित ठेवायचे ते सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा आपण साईड पार्ट पण कट करून घेतलेला आहे. बघा जे चॉकची मार्किंग केलं त्याच्या साईडने आपल्याला कट करायचं आहे. जे चॉकची मार्किंग आहे त्यावर कट करायचं आहे, थोडंसं साईडला कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करा आणि एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घ्या, कारण आपण डायरेक्ट अस्तरवर ठेवणार आहोत. अस्तरवर ठेवून मेन पार्टवर ठेवणार आहोत. या ठिकाणी आपण अस्तर कट केला आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कोणत्या साईड कसा कट केला जातो. आता हे बघा आता अस्तर झाला आहे कट करून. आता आपण भाई वगैरे आणि कटोरी पण कट करणार आहोत. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. हे बघा तर भाई पण कट करून झाले आहे. भाई आपण नेहमी किनारा म्हणजे या बाजूने ठेवायचे आहे, कारण जेणेकरून आपले दोन्ही पण भाई एकसारखे येतात. आता आपल्याला वाटलं कमी जास्त तर आपण कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे कटिंगची, स्टिचिंगची. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला तर तुम्हाला नक्की समजेल कसं कटिंग वगैरे करायचं आहे. बघा त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, कटोरी पण कट करून घेणार आहोत. बघा खूप सोपी पद्धत आहे कटिंग करण्याची. तर या पद्धतीने तुम्ही अस्तरवर पेपर कटिंग ठेवून सगळे पार्ट कट करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवलं आहे अस्तरची कशी कटिंग करायची आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करा. ओके, त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, जे मेन आहे तर ब्लाऊज पीस तो बघा मी कसं टाकते. आता हे बघा जे काठाच्या बाजूने थोडीशी डिझाईन आहे ती नक्की बाहीच्या बाजूने यावा यासाठी आता काय करणार आहे मी सुईचं दोन्ही ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून घेत आहे सुईच्या बाजूने. तर बघा ह्या बाजूने आपल्याला डिझाईन दिसते, तर ही डिझाईन आपल्याला बाहीला आणायची आहे. तर आपण काय करायचं आहे, अगोदर बाहीचा कपडा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली बाही एकसारखी येईल. बघा बघा एक आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे बंद बाजूकडून, आणि जी डिझाईन आहे ती आपल्या बाजूने आली पाहिजे. बघा त्यावरती आपण बाही ठेवायची आहे. बघा बाही व्यवस्थित एकसारखा कपडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बाही ठेवून घ्यायची आहे. बघा तर थोडंसं कमी पडतंय, नंतर आपण जेव्हा बाही स्टिच करणार आहोत तेव्हा थोडासा कपडा पण ॲड करणार आहोत. पण असू द्या, जो एक्स्ट्रा अस्तरचा कपडा आहे तो फिटिंगमध्येच जाणार आहे. पण जर तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही मेन फॅब्रिक थोडं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर कटिंग स्टिचिंग तुमच्या लक्षात येईल की मी कसं केलं आहे. आता ह्या बघा या ठिकाणी आता आपली बाही झालेली आहे बघा कट करून. ओके, त्यानंतर मधोमध कट मारायचा आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही बाही कशी शिवणार आहे तर बघा आता ही बाई काढायची आहे, दोन्ही पण बाई बाजूला करायची आहे आणि हे ह्या सुईच्या ठेवून घ्यायच्या आहे. तुम्हाला लक्षात येईल की एक खोलगट दोन्ही खोलगट बाजू येते एकमेकाच्या अपोजिट आहे, ज्या एकसारख्या नाही. हे बघा आता तुम्हाला अस्तरवरून लक्षात येईल. इकडं आहे फुगीर बाजू, तिकडं आहे खोलगट बाजू. आता इकडं आहे खोलगट बाजू, इकडं आहे फुगीर बाजू. म्हणजे बाई आपण स्टिच करताना नेहमी पहिल्यांदा एकदा मागच्या बाजूने येते, एकदा पुढच्या बाजूने येते, हे लक्षात ठेवायचं आहे बाई. 1 2 पुन्हा 2 आणि 1, म्हणजे हे 2 2 आहे ते एकसारखे आहे, 1 1 आहे ते एकसारखे आहे. त्यानंतर आपण शिलाई करायची आहे, म्हणजे आता अशी शिलाई करायची आहे आणि अस्तर खालच्या बाजूने जायला आहे, दोन्ही पण अशाच ठेवायचे आहे. अस्तरवर शिलाई करून घ्यायची आहे, अस्तर खालच्या बाजूने जाईल आणि मेन फॅब्रिकवरती येईल, जेणेकरून तुमच्या दोन्ही बाई एकसारखे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. असं केलं तर तुमच्या दोन्ही बाई ह्या अपोजिट येतील आणि बरोबर येतील. त्यामुळे तुम्ही मी सांगितले ती पद्धत फॉलो करायची आहे. जेव्हा बाई कटिंग करतात तेव्हा असंच टाकून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. तर त्यानंतरच आपण असं खाली व्यवस्थित जेव्हा आपण मेन पार्ट सगळे व्यवस्थित करून घेतले की शिवायला अर्धा तासामध्ये तुमचा अस्तरचा ब्लाऊज होतो. तर हे बघा आता आपण हे साईड हे बॅक पार्ट कट करणार आहोत. तुम्हाला काही डिझाईन करायचे असेल तर तुम्ही इथं तसंच राहून द्यायचं आहे. खाली इकडं गोल गळ्याचा आकार दिला आहे ते कट करायचं नाही. जेव्हा तुम्हाला डिझाईन करायचे असेल तेव्हा तुम्ही कट करू तेव्हा तुम्हाला जो आकार पाहिजे तो करू शकता, पण आता कट करायचं नाही कारण तुम्हाला आपल्याला जी डिझाईन आहे ती टाकता येत नाही. मग त्यानंतर आपण साईड पार्ट कट करायचा आहे. बघा खालचा कपडा व्यवस्थित बघायचा आहे, कमी जास्त आहे की नाही, तसंच कट करायचं नाही, परत खूप प्रॉब्लेम येतो कमी जास्त झाल्यावरती. त्यामुळे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते ब्लाऊज स्टिच करताना त्या तुम्ही नक्की लक्षात ठेवायच्या आहे. बघा आता हे बघा आता आपण काय साईड पार्ट कट केला आहे बघा हा, तर थोडा एक्स्ट्रा असला तरी चालतो. जेव्हा स्टिचिंग पूर्ण होते तेव्हा आपण एक्स्ट्रा कापड कटच करून टाकतो. इथं पण दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे आहे, त्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि तशी शिलाई करून घ्यायची आहे. दाखवते मी तुम्हाला कसं करायचं आहे बघा आता. तर ह्या दोन्ही साईड पार्ट दोन्ही उलटे झालेले आहे बघा आता, असे हे झाले उलटे. त्यावर आपण काय करायचं आहे, अस्तर ठेवून घ्यायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. बरोबर सुईचे पार्ट सुईकडून सुईचे येतात बघा, खाली उलटा उलटा मेन फॅब्रिक आहे त्यावर अस्तर ठेवलं आहे बघा. या पद्धतीनं तुम्ही टाकून घ्यायचं आहे, मग तुमचे पार्ट उलटे पालटे होत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आणि अशी शिलाई करून घ्यायची आहे. ओके, आता झाले साईड पार्ट आपले कट करून झाले आहे.
आता या ठिकाणी आपण जी क्रॉस पट्टी आहे ती कट करणार आहोत. ओके, क्रॉस पट्टी कट करणार आहोत, ती पण कशी ठेवायची मी तुम्हाला सांगते. आता जी आपण अस्तर पार्टचा अस्तर कट केलं होतं ते ठेवायचं आहे, खाली क्रॉस पट्टी असते ती. ओके, त्यानंतर कट करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपले तीन पार्ट झाले आहेत, बॅक पार्ट, बाही, साईड पार्ट आणि आता ही क्रॉस पट्टी आहे ती बघा कट करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं आहे तशी शिलाई करायची आहे, अस्तर वरती ठेवून खाली मेन पार्ट पाहिजे. मेन पार्ट आहे तो उलटा असतो का केव्हा क्रॉस पट्टीला साईड पार्टला. ओके, त्यानंतर ह्या अशा प्रकारे आपली ही कटिंग झाली आहे. आता इथं मी कटोरीची पण कटिंग दाखवली आहे, पण तो व्हिडिओ पुढं आहे. इथं आपण कमरपट्टीसाठी जे कापड आहे ते यूज कमरपट्टीसाठी, हुकपट्टीसाठी आणि तिरकस पट्टे हे एवढे कट करून झालेले आहे, तुम्हाला दाखवते. आता इथं हा व्हिडिओमध्येच आला आहे तर तुम्हाला दाखवते पुढे. हे बघा इथं काय करायचं आहे बघा. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीनं आपली पूर्ण स्टिचिंग असणार आहेत, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आता इथे बघा आपण जे साईड पार्ट होते ते दोन्ही साईडला करायचे आहे बघा. ते आपण ठेवताना कसे ठेवले माहिती आहे का, उलटे ठेवलेले, सुईचे ठेवलेले आहे दोन्ही पण बघा. जी ब्ल्यू कलरची लाईन डार्क दिसते सुईचे ठेवले आहे आणि त्यानंतर त्यावरती आपण हे अस्तरचे साईड पार्ट ठेवून घेतलेले आहे बघा. याला साईड पार्ट नाही म्हणतात, याला क्रॉस पट्टी म्हणतात. आणि त्यानंतर आपण स्टीप मारल्यानंतर अस्तर खालच्या बाजून जाईल, मेन फॅब्रिक वरच्या बाजूला येईल बघा. त्यानंतर आपण इथं कटोरी कट करणार आहोत बघा. तर कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर आता खूप मोठा कपडा उरला आहे, आता आपण डिझाईन पण करू शकतो. आणि तुम्ही या पद्धतीनं जर part step by step blouse cut केला तर ब्लाऊज खूप उरतो. आणि कटोरीला ज्या शक्यतो जास्त ब्लाऊज लागत नाही, आपण प्रिन्स कट 4 टक्स बोट नेकसाठी कपडा जास्त लागतो. पण इथं कसं ऑलरेडी आपण पेपर कटिंग माप घेऊन कट केलेले असते आणि डायरेक्ट आपण कटिंग करतो. जेव्हाच आपल्याकडे जर कपडा कमी असेल तर तेव्हा आपण कटोरी ब्लाऊज शिवावं असं मी सजेस्ट करते, जेव्हा ब्लाऊज पीस जर कमी असेल मेन साडीमध्ये. तर या ठिकाणी आता आपण अस्तर पण सॉरी कटोरी पण कट करून घेतली आहे बघा.
तर कट करून झाल्यानंतर तसंच दोन्ही पण ओपन करून ठेवायचे आहे कटोरे आणि त्यावरती आपण अस्तर कट केलेल्यावर ठेवायचं आहे. बघा मी कसं करते आणि मी पूर्ण कटिंग तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवले आहे, कसे पार्ट ठेवायचे कसे नाही. आता हे बघा उलटे ह्याच्यावर अस्तर ठेवायचं आहे, अशी शिलाई करून घ्यायचे, बरोबर सुईचे पार्ट बनतात. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारत चला. छोट्या छोट्या टिप्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि खास स्पेशल तुमच्यासाठी हा चॅनल बनवला आहे. आणि ह्या चॅनलचा मेन मुद्दा, मेन हेतूच ते आहे की तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग जमलं पाहिजे. या पद्धतीने बघा मी माझ्या चॅनलवर खूप छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगत असते, कसे पार्ट वगैरे कट करायचे, कसे जॉईन करायचे, कोणती उलट बाजू, सुईची बाजू. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या ताईंनी माझे पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांचे मनापासून आभार. या पद्धतीने आपले पूर्ण पार्ट कट करून झालेले आहेत. बघा पूर्ण पार्ट कट करून झाले आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर तुम्ही पण हे स्टेप नक्की फॉलो करा. Thanks for watching everyone. Bye.